नमस्कार, मी आनंद संडगे, Prasar Marathi News मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पुणे जिल्ह्यातील आळंदी येथे आहोत. हरिभक्त पारायण शिवाजी महाराज देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली नांदेड जिल्ह्यातील पिंपळगाव येथून शेकडो भाविभक्त श्री ज्ञानराज माऊली पायी दिंडी सोहळ्यात सहभागी होण्यासाठी आळंदी येथे आले आहेत. याच ठिकाणी टाळ मृदंगाच्या गजरात तल्लीन होऊन हरिपाठ घेण्यात आला. तसेच या ठिकाणी हरिभक्त पारायण सचिन महाराज जाधव यांच्या कीर्तनाची सेवाही यावेळी लाभली.
काय का बापा, पोरगा भाकर द्यायना, काय करू बापा, आता त्याचे लेकरं बाळ.
बोलतो वचनी अतिभाविका, एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस प्रभावी तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचर. योऽन्तः प्रविश्य ममामिमां प्रसुप्ताः सञ्जीवयत्यखिलशक्तिधरः स्वधाम्ना. अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. महायोग पीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडलीकाय धातु मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. नमो सद्गुरु तुके ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा. पुंडरीक हात वज्र ध्वजा बिराजे, कांधे मुज जनेऊ साजे. शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन, विद्यावान गुणी अति चातुर, हे राम काज करबे को आतुर. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. विठ्ठला, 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 माझ्या जीवीची आवडी, माझे जीवीची आवडी पंढरपुरा नीलगुडी, पांडुरंगी मना रंग. प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तनरूपी सेवेकरता घेतलेला अभंग. ज्ञानियांचे राजे अलंकार चार चरणाचा भगवान परमात्म्याच्या भेटीबद्दल आवड असण्याबद्दलची आणि दिंडीच्या प्रती यापेक्षा पांडुरंगाला भेटीच्या प्रती आवड व्यक्त करणारा असा अभंग आज सेवेकरता घेतला आहे. विठाला विठाला. अभंगातील प्रतिपाद्य विषय अतिशय गोड आहे. माऊली वैष्णव श्रीमंत श्री ज्ञानोबाराय म्हणतात की माझ्या जीवीची आवडी. कोणीतरी त्यांना विचारलं असावं, तुमच्या मनाला नेमकी काय भावतंय, तुमचं म्हणणं काय? त्यावेळेस ज्ञानोबारायांनी अगदी स्पष्टपणे सांगितले, मला आता संसारातलं एकही वस्तू, पदार्थ आणि गोष्ट काही आवडत नाही. माझी आवड फक्त एकच झाली, माझे जीवीची आवडी. माझ्या जीवनाची एकच आवड झाली, ती म्हणजे पंढरपुरा नीलगुडी. मला पंढरपूरला जायचंय आणि जात असताना मी कसं जाणार आहे? आनंदाची गुढी हातात घेऊन जाणार आहे, बरं का. पंढरपुरा नील गुढी, ती गुढी आनंदाची, ती वैभवाची, ती सुखाची, ती समाधानाची, ती भगवान प्राप्तीच्या आनंदाची, ही असणाऱ्या सौख्याची, समृद्धीची आणि एकनिष्ठेची गुढी आम्ही काय करणार आहे, मी घेऊन जाणार आहे, पंढरपूरला घेऊन जाणार आहे. का बरं असं का घडलं? तर माझ्या जीवनामध्ये पांडुरंगी मन रंगले. आता माझ्या मनामध्ये कुठलाही रंग स्पर्श करू शकत नाही पांडुरंगा शिवाय. पांडुरंगी मन रंगली. आता माझ्या या संसारामध्ये मन चित्त रमत नाही आहे. आता ते सर्व चित्त पांडुरंगाच्या रंगामध्ये काय झालंय, विलीन झालंय. म्हणून आणि मला त्या असणाऱ्या पांडुरंगाचं, त्या गोविंदाचे वेध लागले, वेध लागले. आता माझ्या मनाला सारखं असं वाटतंय की मला पांडुरंगाकडे जायचंय, मला त्याच्या भेटीला जायचंय, मला त्याच्यापर्यंत पोहोचायचंय. पांडुरंगी मन रंगले, गोविंदाचे गुण भेदिले. मग तुमची अवस्था अशीच आता बोलताय अशी आहे की यापेक्षा वेगळी आहे? त्यांनी सांगितलं, आताची दिसणारी अवस्था बोलतोय अशी अवस्था असं नाही काही. माझी जागृती, स्वप्नी आणि सुषुप्ती तिन्ही प्रकारच्या अवस्थेचा एकच विषय झाला. जागृती, स्वप्नी, सुषुप्ती नाटवे आणि रूप पाहता आनंद साठवे, असा एक क्षण देखील होत नाही. झोपेत देखील मला देवाच्या पांडुरंगाचा असणारा भेटीची ओढ आणि माझ्या मनामध्ये तळमळते. जागृतीत देखील, स्वप्नात देखील आणि सुषुप्ती अवस्थेमध्ये देखील मी चिंतनात असताना देखील माझी अवस्था तीच असते. म्हणून रूप पाहता आनंद साठवे. आता जेव्हा जेव्हा मी डोळे बंद करेल आणि जेव्हा जेव्हा भगवान परमात्म्याची आठवण येते तेव्हा तेव्हा त्याचा असणारं सुंदर असं गोड अवेट रूप समोर उभं राहतं आणि आनंदाचं भरत माझ्या मनामध्ये येतं. पुढे जाऊन महाराज म्हणतात की आता बापू रखमादेवर सगुण निर्गुण भगवंत पाहत असताना मला तो सगुण आणि निर्गुणाच्या दोन्ही रूपामध्ये दिसायला लागला आहे की नाही? आणि मग त्याचं जर का उदाहरण विचारलं तर बाकीच्यांनी विचारलं, महाराज माऊली मग सांगा बरं नेमकी तो सगुण कसा आणि निर्गुण कसा? याच्या वेळेस त्यांनी सांगितलं, मी सगुणही तुम्हाला समजू शकत नाही, सांगू शकत नाही, निर्गुणही वेगळा सांगू शकत नाही. त्यापेक्षा खूण माझ्याकडे आहे. काय? बाप रखुमा देवी वरू दाविली खूण. कुठली खूण दाखवली? तर पंढरीचा विटेवर उभा असणारा पांडुरंग परमात्मा ही खूण आहे. हाच सगुण निर्गुण परमात्मा मला आता माझ्या मनात जागृती, स्वप्नी आणि सतत माझ्या डोळ्यासमोर उभं राहतोय. त्याच्या भेटीची ओढ माझ्या जीवाला लागली आहे. याच्यापेक्षा आता मला जीवनात माझं काही दुसरं काही आवडत. मेळा ही असणारी सर्व वारकऱ्यांची रेलचेल आणि हा असणारा अतिशय आनंदाचा क्षण. आपल्या सर्वांचा संसार सोडून आपण मोठ्या कौतुकाने चला आळंदीला जाऊ आणि ज्ञानेश्वर डोळा पाहू या निमित्ताने होतील संताची भेटी आणि सांगू सुखाच्या गोष्टी. संसारातलं दुःखाचं कांडण करण्यापेक्षा आळंदीला जाऊ, ज्ञानोबा डोळे भरून पाहू आणि तिथं काय करू, संतांची भेट घेऊ आणि फक्त सुखाच्या गोष्टीचा विचार करू. हा विचार मनात धरून आपण सर्व मोठ्या कौतुकाने पिंपळगाव महादेव, अर्धापूर, नांदेड इतक्या दुरून दुरून तुम्ही अगदीच तुळजापूर, अक्कलकोट, पंढरपूर, मोठा महादेव, जेजुरी आणि सासवड रात्री तिहुई केलं आणि आज अलंकापूर या पवित्र ठिकाणी तुम्ही वास्तव्याला आहे, मुक्कामाला आहे ज्ञानोबाच्या दरबारामध्ये. या दिंडीचं निमित्त म्हणजे आपल्या दिंडीचे असणारं वैभव, आपल्या भूमीचं, गावचं भूमिपुत्र हरिभक्त परायण विनोदाचार्य शिवाजी महाराज देशमुख यांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने, याच्या निर्णयाने आणि सर्व तुम्हा मातब्बर मंडळींच्या सर्वांच्या सहकार्याने हा सजलेला हा सोहळ्याचं स्वरूप आणि या निमित्ताने अगदीच मला वाटतं 150-200 पर्यंत आकडा जात असेल पंढरपुरापर्यंत. मागच्या वर्षी एक गाडी, दुसऱ्या वर्षी दोन गाडी, तिसऱ्या वर्षी तीन गाडी. सांभाळा तुम्ही तुमचा आपलं, आहे की नाही? अतिशय अतिशय चांगल्या पद्धतीने सर्वांच्या कृपा आशीर्वादाने, विशेष म्हणजे श्री संत आनंदराव बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने, स्वर्गीय माजी सरपंच विठ्ठलराव माधवराव देशमुख यांच्या कृपा आशीर्वादाने, गुरुवर्य हरिभक्त परायण महाराष्ट्राचे लाडके विनोदाचार्य कीर्तनकार निवृत्ती महाराज देशमुख यांच्या प्रेरणेने हा संपन्न होत असलेला, सुरू झालेला दिंडी सोहळा, संपन्न म्हणजे आता संपन्नच होतोय, परंतु सुरू झालेला आज पहिला दिवस आहे. उद्या खऱ्या अर्थाने या दिंडीची प्रस्थानाची वेळ येणार आहे. परंतु आपण फार भाग्यवान आहोत. आपण पंढरपूरला पांडुरंगाला भेटून आलो, तर तुला भेटून आम्ही वारकऱ्यांच्या समेत पुन्हा भेटायला येतो. असं काय भेटून आलात ना पांडुरंगाला? वा वा. खऱ्या अर्थाने वारीची भूमिकाच अशी. अगोदर पांडुरंगाकडे जायचं आणि पांडुरंगाला साकडं घालायचं, मला भेटायला यायचंय, पण पांडुरंगासाठी एकटं येऊ नका बरं का. माझं नाम मुखात घेऊन या. बरोबर आहे की नाही? आहे की नाही? माझा नामा तुमच्या बरोबर असता तरच, आहे की नाही? कुठल्या एखाद्या मंत्र्याची भेट घ्यायची तर अगोदर पीए पाहिजे ना, बरोबर? बरोबर आहे की नाही? मग नामदेव म्हणजे पीए आहे आणि नामदेव म्हणजे काय आहे? ज्ञानोबा तुकाराम. आहे ज्ञानोबा तुकाराम हे नामस्मरण करत करत माझ्यापर्यंत या, असा पांडुरंगाला अपेक्षित आहे. आणि म्हणून आपण त्याची भेट घेऊन त्याला संकल्प करत या ज्ञानोबारायांच्या पवित्र पावन भूमीत आलो. आज फार आनंदाची क्षण आहे, आनंदाचा उत्सव आहे, आनंदाची वारी आहे की आपल्या जीवनामध्ये वर्षभर 11 महिने, 11.5 महिने केलेली पायपीट संसारामध्ये आहे का नाही, आणि संसारामधलं ओझं वागवता वागवता थकलेला हा जीव खऱ्या अर्थाने या वारीला आलाय तो फक्त समाधानासाठी. विठाला विठाला विठाला.